Vita नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी आज मंगळवार दिनांक 2 डिसेंबर 2025 रोजी सकाळी 7 वाजल्यापासून एकूण 49 मतदान केंद्रावर शांततेत आणि चुरशीने सकाळी 7 वाजल्यापासून मतदानाला सुरुवात झाली. विटा नगरपालिकेत नगराध्यक्ष पदासाठी 3 तर नगरसेवक पदासाठी 69 असे एकूण 72 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. पहिल्या टप्प्यात सकाळी 7 ते 9:30 वाजेपर्यंत 2129 पुरुष मतदार, 1620 स्त्री मतदार अशा एकूण मतदार 3749 इतक्या मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. पहिल्या टप्प्यात 8.9% मतदान झाले, तर दुसऱ्या टप्प्यात सकाळी 7 ते 11:30 वाजेपर्यंत 22.49% मतदान झाले. तिसऱ्या टप्प्यात सकाळी 7 ते 1:30 वाजेपर्यंत 39.33% मतदान झाले. चौथ्या टप्प्यात सकाळी 7 ते 3:30 वाजेपर्यंत 12,845 पुरुष मतदार, 13,534 स्त्री मतदार अशा एकूण मतदार 26,382 इतक्या मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. 3:30 वाजेपर्यंत 56.94% मतदान झाले.
लोकशाहीच्या या उत्सवाच्या निमित्तानं मी सर्व मतदार बंधू भगिनींना असं आवाहन करेन की हे तुम्हाला लोकशाहीने दिलेला फार मोठा अधिकार आहे, त्याची पहिल्यांदा तुम्ही अंमलबजावणी केली पाहिजे. मत कुणाला द्यायचं पेक्षा मतदानाला इथे येणं हे माझ्या दृष्टिकोनात महत्त्वाचं आहे. एक उत्स्फूर्त प्रतिसाद आज इथं विटे शहरातील नागरिक देत आहेत. मला खात्री आहे की चांगल्या पद्धतीचं मतदान होईल आणि मतदान होताना ती कमळाला जास्त होईल असं सुद्धा या निमित्ताने मी नमूद करतो.
प्रभागातून फिरताय, अतिशय शांततेत आहे, कसं आहे?
नक्कीच शांततेत आहे. असा विट्यामध्ये असा काय फार संघर्ष कधीच नसतो. किरकोळ किरकोळ घटना सोडल्या तर फार चांगल्या पद्धतीचं सगळे दोन्ही पार्टीचे लोक हेल्दी पद्धतीनं हे मतदानाचा दिवस पार पाडतात.
खऱ्या अर्थानं मी गेल्या 14 दिवसाच्या भाषणामध्ये सांगतोय की या नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीचं मतदान सुरू होते आणि हा खऱ्या अर्थानं लोकशाहीचा उत्सव आहे आणि मला असं वाटतं की विटेकर जनता ह्या उत्सवाला भरभरून प्रतिसाद देईल. आता जवळपास 23% मतदान 11:15 पर्यंत पूर्ण झाले. मला आत्मविश्वास आहे की चांगल्या पद्धतीचं मतदान विटेकर जनता सगळी करेल. सगळे मतदार ताकदीनं बाहेर येऊन या मतदान केंद्रापर्यंत येऊन मतदान करतील आणि मला असं वाटतं की आमच्या पॅनलला भरभरून शुभेच्छा देतील.
आता प्रभागामध्ये फिरताय, कशा शांततेत आहे?
शांततेत आहे, म्हणजे तसं किरकोळ ठिकाणी थोड्या तक्रारी होत असतात, पण बाकी मतदान शांततेत चालू आहे आणि शांततेत पार पडावा असा आमचाही त्या ठिकाणी प्रयत्न आहे की आपल्या सगळ्या त्रासामुळे मतदारांना कुठं त्रास होऊ नये ही भूमिका दोन्ही पक्षांनी ठेवायला पाहिजे.
मी महेश मधुकर दुगम, राहणार विटा. विटा नगर परिषदेसाठी मी मतदान केलेलं आहे. संविधान जागवा, लोकशाही बळकट करा. ओके, नमस्ते.